आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे ना, तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त एक रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस त्रेचाळीस इंची एल ई डी टी V, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital, Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे I V एफबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये I V F, I C S I, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण ये येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. नेवासा तालुक्यामध्ये गोदावरी नदीला पूर आल्यानं गोदावरी काठच्या गावांमध्ये पुराचं पाणी शिरलंय. शेती पिकांसह घरांचं मोठं नुकसान झालंय. आमदार विठ्ठलराव लंघे यांनी पूरग्रस्त भागांची पाहणी केली आहे. गोदावरी नदीला आलेल्या पुरामुळे घोगरगाव, बेलपिंपळगाव, जैनपूर, भालगाव, सुरेगाव, घोगरगाव, बहिरवाडी, धामोरी या परिसरामधील जनजीवन विस्कळीत झालंय. जुन्या गावांचा संपर्क पूर्णपणे तुटला आहे. अनेकांच्या घरात, दुकानात, शेतामध्ये पाणीच पाणी झालंय. गुरंढोरं तसेच शेतामधील सोयाबीन, कपाशी, ऊस तसेच फळबागा वाहून गेल्या आहेत. रस्ते आणि शेतामधील मातीही पुराच्या पाण्यामुळे वाहून गेली आहे. या गंभीर पूर परिस्थितीची पाहणी करताना आमदार विठ्ठलराव लंघे यांनी पूरग्रस्त कुटुंबांची भेट घेतली आहे. तालुक्यातील प्रशासकीय अधिकारी तसेच कार्यकर्त्यांनी पूरग्रस्तांची भेट घेऊन धीर देत तातडीनं तहसीलदार संजय बिराजदार, पंचायत समिती गटविकास अधिकारी संजय लखवाल, कृषी अधिकारी यांना सरसकट पंचनामे करण्याचे आदेश दिले आहेत. शंकर नाबदे, सी चोवीस तास, नेवासा.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा women's hospital, obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.